नमस्कार, ठाणे लाईव्हमध्ये मी वेदिका तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तुम्हाला देखील तुमचा बाप्पा ठाणे लाईव्हवर दाखवायचा असेल तर नक्कीच तुम्ही पण आम्हाला संपर्क करू शकता. आणि त्याच पार्श्वभूमीवर आज आपण आलो आहोत ठाण्यातील शिंदे कुटुंबियाच्या बाप्पाला भेट द्यायला. आपण जर पाहिलं तर सुंदर असा देखावा आहे, सुंदर अशी रामरूपी मूर्ती गणरायाची आपल्याला पाहायला मिळते आणि आपल्यासोबत संपूर्ण शिंदे कुटुंबीय जोडले गेले आहे. त्यांचा सुंदर असा बाप्पा आहे. हा बाप्पा कसा तयार झाला, कसा देखावा तयार झाला, आपण त्यांच्याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया. सर, काय सांगाल, बाप्पा कशा प्रकारे तयार झाला, देखावा कसा तयार केला?
ॲक्च्युली आम्ही काही मित्र आहोत, तर आमचे मित्रांमध्येच आम्ही एक स्टार्टअप करून एक ऑफिस, मग रात्री देखावा करणं, परत सकाळी ऑफिसला जाणं, तर तसा एक महिना लागला टोटली कंप्लीट करायला. आणि दरवर्षी आमची म्हणजे बाप्पाची मूर्ती ही दरवर्षी युनिक थिंगच असते. आता 7 इयर आहे आमचं, जे आता आम्ही स्टार्टअप केलेलं आहे. सो या 7 वर्षामध्ये बाप्पाचे अनेक रूप झाले, जसे विष्णू रूप, परत राम अवतार आता जसं आपण बघतोच आहे, विठ्ठल रूप, तसे बरेच अनेक रूप झालेत आपल्या इथे. सो यावर्षी बेस होती की गेल्या वर्षी आपलं अयोध्यातलं मंदिर बनलं. ओके, सो त्यामुळे एक प्रभू रामाचं एक घरात वास्तव्य दिसावं म्हणून आपण एक रामरूपी यावर्षी टोटली थीम ठेवलेली आहे.
नक्कीच आपण पाहतोय शिंदे कुटुंबियांचा बाप्पा सुंदर अशी रामरूपी गणरायाची मूर्ती साकार केलेली आहे. आपल्यासोबत संपूर्ण शिंदे कुटुंबीय जोडले गेले आहेत. मॅडम, काय सांगाल, कशा प्रकारची गणराया तर आपल्या घरी विराजमान झाला आहे, कशा प्रकारे आपल्याकडे सण साजरा केला जातो, नैवेद्य कसा असतो आपल्याकडे?
नैवेद्य सगळं पहिल्या दिवशी मोदक असतात, नंतर परत वरण भात हे ते सगळं जे असतं जेवण ते संपूर्ण नैवेद्य असतो.
आणि स्पेशालिटी अशी काय असते आपल्याकडे खास नैवेद्यामध्ये?
खास नैवेद्यामध्ये मोदक.
मोदक असतो. नक्कीच आपण पाहिलं की सुंदर असा गणराया या ठिकाणी सजलेला आहे. मला सांगा सर की हा देखावा तयार करायला किती दिवस लागले आणि या मागची पार्श्वभूमी काय?
ॲक्च्युली हा देखावा टोटली तयार करायला एक महिन्याचा कालावधी लागलेला आहे. आणि यावरती तुम्ही बघाल की जेवढे पण कटिंग्स वगैरे तुम्हाला दिसतात ते टोटली हाताने रेडी केलेले आहेत. कोणताही मशीनचा उपयोग नाही आहे, त्या कोणतंही साधन नाही, ते प्रॉपरली कटिंग्स वगैरे हाताने केलेले आहेत. हा टोटली.
आणि आपल्या गणरायाची रामरूपी अशी स्पेशल मूर्ती, ही मूर्ती कुठून घेतली, त्याचं वैशिष्ट्य काय?
मूर्ती म्हणजे आपले एक मुरकर काका आहेत जे लोकमान्य नगरमध्ये गेले ते 41 वर्ष ते म्हणजे तिकडे त्यांचा गणपती कारखाना आहे. आणि ते असं आहे की म्हणजे त्यांच्याकडे जेव्हा गेलो मूर्ती करायला की आम्हाला मूर्ती पाहिजे, जस्ट त्यांना सांगितलं तर ते तसंच देतात प्रॉपरली. सो एक ते खूप फेमस असे आहेत जे लोकमान्य नगरमध्ये मूर्तिकार आहेत. सो त्यांच्याकडून आपण दरवर्षी मूर्ती घेतो.
नक्कीच आपण पाहिलंच सुंदर असा देखावा आहे.
पूर्ण.
आपल्यासोबत शिंदे कुटुंबीय आहेत. मॅडम, काय सांगाल, गणपती आपल्या घरी आला आहे, कशा प्रकारची सजावट असते, कशा प्रकारची तयारी असते, महिला वर्गाकडून कसा उत्साह असतो?
उत्साह म्हणजे सर्व महिला उत्साहित असतात. नैवेद्य वगैरे सर्व काही मोदक, परत जेवणामध्ये गणपतीला जे आवडतं ते सर्व काही बनवतो.
म्हणजे 7 दिवस कसे जातात ते तुम्हालाही कळत नसेल.
कळत नाही. नातेवाईक येतात, नातेवाईक म्हणजे दर्शनासाठी येतात वगैरे, त्यामुळे 7 दिवस कसे जातात समजत पण नाही.
नक्कीच आपण पाहू शकतो उत्साह. खरंच गणपती बाप्पा आपल्या घरी येतो तो हा कायम उत्साह देऊन जाणारच असतो. आपल्यासोबत काका देखील आहेत. काका, काय सांगाल, कशा प्रकारे गणेशोत्सव साजरा केला जातो? तुमची एक भावना काय?
आमची गणपती सुरुवात होण्यापासून आज गेलो 15 ते 20 दिवस पोरं डेकोरेशन आम्ही सर्व असतो, आम्ही इथं सांभाळत राहतो. पण डेकोरेशन एवढं आवडीने करतात पोरं की विचारू नका. त्या दिवशी मिरवणूक गणपती आगमनच्या टायमाला रात्रीजवळ 3 वाजले आम्हाला लोकमान्य नगरहून इथपर्यंत हे आणायला, वाजत गाजत वाजत गाजत म्हणजे धमाल विचारूच नका, अशी परिस्थिती होती.
म्हणजे वाजत गाजत बाप्पा आला.
आणि आता 5 दिवस तर इथं जागरण असणार, भजन असणार, काय काय गोष्टी होतील, खेळ होणार, बायका फुगड्या घालणार, काय गोष्टी करणार. आजच्या 5 दिवसाचं जागरण चालणार इथे.
नक्कीच पारंपरिक खेळाच्या पद्धतीने गणराय आपल्या घरी विराजमान झालेला आणि 7 दिवस कसे जातील हे आपल्याला पण कळणार नाही. सर, मी तुमच्याकडे परत येते. भजन असतं, आरती असते, त्याचा माहोल सगळा कसा असतो?
ॲक्च्युली आमच्या इथे जेव्हा आरती स्टार्ट होते, एक तास तरी आरती कंटिन्यू चालतेच, कारण सगळे अख्खे बिल्डिंगचे लोक प्लस पकवास, परत त्या सगळ्या गोष्टी, तर ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि भजनात आम्ही वेगवेगळे दोन भजनी पण बोलवतो. मेन कोकणातलं भजन जे असतं ते एक पारंपरिक आपल्या इथे भजन असतं. त्याच्यानंतर लास्टच्या दिवशी विसर्जन मिरवणुकीच्या आधी पण एक आपण भजन ठेवतो आणि त्याच्यानंतर मग आपण विसर्जन मिरवणूक स्टार्ट करतो पूर्ण.
नक्कीच सर, यंदाची ही थीम तुम्ही रामरूपी गणराया साकार केला, तर पुढल्या वर्षी काही वेगळं थीम असणार आहे का? त्यासाठी तुम्ही काही विचार करून ठेवलाय का?
आता पुढल्या वर्षी केलेलंच आहे ॲक्च्युली. म्हणजे असं चालू आहे की काहीतरी नॅचरल गोष्टीवरती करायचं थीम बेस चालू आहे की पशुप्राण्यांचं जे काय होतं आहे, बऱ्याच ठिकाणी आपण बघतोय की हल्ली पशुप्राण्यांचे हाल होत आहेत खूप सारे. सो त्या बेसिसवरती एक थीम करायची अशी चालू आहे की जेणेकरून तो एक संदेश देता येईल मला की अजून लोकांपर्यंत पोहोचवता येईल.
तर आता बाप्पाकडे तुम्ही काय मागणी केली, काय इच्छा व्यक्त करावीशी वाटते आता?
त्यांनी आतापर्यंत खूप काय दिलं आहे, त्यामुळे असं पर्टिक्युलर काय तर मागणार नाही त्याच्याकडे. जेवढा आहे तो फक्त एवढंच आहे की साथ देतोय, तशीच त्याची म्हणजे जे काय कृपादृष्टी आहे ते आमच्यावरती असून जाईल.
नक्कीच आपण पाहिलं शिंदे कुटुंबियांचा बाप्पा कशा प्रकारे सजला आहे, धजला आहे. सुंदर असा आपण देखावा पाहिला, रामरूपी गणरायाची मूर्ती पाहिली. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. ठाण्यातील अशाच अपडेटसाठी पाहत रहा Thane Live. धन्यवाद.